सरकारच्या शिष्टमंडळानं आज ओबीसी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेतली. यावेळी शिष्टमंडळातील सदस्य असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी हाके आणि वाघमारे यांच्यासोबत चर्चा केली. उद्या राज्य सरकारची कॅबिनेट बैठक होणार आहे, त्या बैठकीत आम्ही तुमची मागणी मांडू असं आश्वासन यावेळी शिष्टमंडळाच्या वतीनं उपोषणकर्त्यांना देण्यात आलंय. उपोषणकर्त्यांनी त्यांचं उपोषण सोडून मुंबईत उद्या होणाऱ्या बैठकीसाठी यावं अशी मागणी यावेळी शिष्टमंडळातील सदस्यांनी केली. मात्र आम्ही उपोषण सोडून चर्चेला येणार नाही असं म्हणत आम्ही आमचं शिष्टमंडळ चर्चेला पाठवू असं लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे म्हणाले. जोपर्यंत सरकार आम्हाला ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही याचं लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण सोडणार नाही अशी भूमिका या उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. उपोषणकर्ते हाके आणि वाघमारे यांची प्रकृती खराब झाली असून त्यांनी पाणी प्यावं अशी विनंती यावेळी या शिष्टमंडळानं केली. मात्र जोपर्यंत लेखी आश्वासन पत्र मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण मागे न घेण्याचा निर्धार या उपोषणकर्त्यांनी केला आहे. दरम्यान आम्ही चर्चेसाठी तयार असून आम्ही आमचं पाच सदस्यांचं शिष्टमंडळ चर्चेसाठी पाठवू अशी प्रतिक्रिया यावेळी बोलताना उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे.
सन्माननीय खासदार भुमरे साहेब, त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री सावे साहेब, आमचे माजी मंत्री देशाचे कराड साहेब इथं उपस्थित आहेत. आमची त्यांना एकच नम्रतेची विनंती आहे की एका बाजूला शासन आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षाचे प्रमुख असं म्हणतायत की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आम्ही हे सर्व एक्झर्शन करत आहोत मराठा समाजाच्या संदर्भातलं. पण त्याचवेळी चळवळीचे नेते जरांगे साहेब म्हणतायत की आम्ही ऐंशी टक्के मराठा समाज मी ओबीसीत घुसवलं आहे, आता वीस टक्के बाकी आहे. हे जे दोन कॉन्ट्रोवर्शियल गेल्या सहा सात महिन्यापासून हा महाराष्ट्र बघतोय, आमच्या ओबीसीच्या भटक्या विमुक्त जाती जमाती एस बी सी प्रवर्गाच्या मनामध्ये एक चिंतेची भावना आहे, आपल्याला डावललं जात असल्याची भावना आहे, आपले हक्क अधिकार डा हिरावून घेतले जात असल्याची भावना आहे. मी एक आयोगाचा जबाबदार सदस्य होतो, मला थोडंफार घटनात्मक ज्ञान आहे आणि कायदे कानूनचं ज्ञान आहे. आजपर्यंत चार आयोगांनी, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाचं साडेसहाशे पानांचं जजमेंट जे केस लॉ आहे, त्याचबरोबर औरंगाबाद खंडपीठाचा तत्कालीन निर्णय आहे, हे सगळे कायदे धाब्यावर बसवून या महाराष्ट्रामध्ये जे एक्झर्शन सुरू आहे त्याबद्दल आम्हाला एकच शासनाकडून पत्र हवं आहे की आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही तर तो कसा लागत नाही आणि आत्ताचं जे काही कुणबी नोंदी या महाराष्ट्रामध्ये अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून होत आहेत, खडाफोडीच्या माध्यमातून, आणि शासनाच्या संरक्षणात ह्या नोंदी आणि ही सर्टिफिकेट वाटली जात आहेत, याचं फक्त आणि त्यामधून चोपन्न लाख नोंदी करून ओबीसी रिझर्वेशनमध्ये समावेश केला गेला आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, ओबीसींना विनंती आहे, फुले शाहू आंबेडकर मानवतेच्या भावनेतनं, दयेच्या भावनेतनं तुमचं आरक्षण वाचवायला येणार नाही, तर तुम्हाला तुमचा हक्क मानण्याचा अधिकार मानण्याचा अधिकार आहे. आणि माझ्या ओबीसी बांधव जरी ऑर्गनाइज्ड नसला तरी त्याला कळत नाही असं शासनानं समजू नये. आम्ही आमचं म्हणणं एवढंच आहे की संविधानात्मक आमचं जे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांचं आरक्षण आहे हे वाचलं पाहिजे. आम्ही कुणाच्याही कुणावरही ब्लेम करत नाही, क्लेम करत नाही, कुठलाही जाती विद्वेष करणारा ओबीसी नाही. ओबीसी सहनशील आहे, शांत आहे, कुठंही सामाजिक तेढ निर्माण करणारा नाही, एवढं मी सांगू शकतो.
उद्या शिष्टमंडळ उद्या.
आणि आम आमचं शिष्टमंडळ उद्या मुंबईला जाईल, पण आम्हाला लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय एकतर ओबीसीच्या आरक्षणाला कसा धक्का लागत नाही हे सं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला सांगावं, कारण कायद्यात कायदा ते जाणतात, सामाजिक न्याय जाणतात आणि महाराष्ट्र देशातलं संविधानाचं तत्त्व जाणतात. त्यांनी आम्हाला आश्वस्त करावं ओबीसींना या महाराष्ट्रातल्या की तुम्ही कसा थ्रेड्स पोचवत नाही तुम्ही ओबीसी आरक्षणाला, हे पोचवावं. आणि आत्ताचे जे काही गोष्टी घडून राहिलेल्या आहेत या महाराष्ट्रामध्ये त्यामुळे ओबीसी आरक्षण कसं संपलं नाही, ह्या दोन प्रश्नाची उत्तरं आपल्याला शासनानं द्यावीत. तुम्ही सावेसाहेब तुम्ही आलात, कराड साहेब तुम्ही, भुमरे साहेब तुम्ही जरी आलात तरी आम्ही उपोषण सोडू आणि महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना एक पॉझिटिव्ह सकारात्मक मेसेज जाईल आणि त्यांच्या मनामध्ये एक सुरक्षिततेची भावना निर्माण होईल. धन्यवाद.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी आमच्याशी चर्चा केली. फोनवर आम्हाला सांगितलं की जाऊन आज हाके साहेबांना आणि वाघमारे साहेबांना भेटा, त्यांना विनंती करा की उद्या कॅबिनेटची मीटिंग आहे, त्यावेळेस जर आपण आलात तर आपल्याशी चर्चा करून ज्या आपल्या मागण्या आहेत त्याच्यावर नक्कीच आजपर्यंत दरवेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही म्हणून, आणि त्याच पद्धतीने आम्ही पण सगळेजण हे करत आलेलो आहे. आज त्याकरता खास संदीपानजी भुमरे साहेब छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आणि नवनिर्वाचित खासदार आहेत, आमचे केंद्रीय माजी मंत्री आदरणीय खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब, आमच्या तिघांचं शिष्टमंडळ आज आज हाके साहेबांशी आणि वाघमारे साहेबांशी चर्चा करायला आम्ही इकडे आलेलो, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. आता त्यांना आम्ही विनंती करतोय की तुम्ही मुंबईला उद्या चलावं आज उपोषण सोडून आणि उद्या चर्चा करून त्या चर्चेमधून सोल्युशन जर नाही निघालं तर परत तुम्ही उपोषण करू शकता. पण त्यांचं म्हणणं आहे की आमचं शिष्टमंडळ येईल, पाच जणांचं शिष्टमंडळ ते उद्या मुंबईला यायला तयार आहे. त्या शिष्टमंडळाबरोबर उद्या अन्य मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे चर्चा करतील आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यात नक्कीच सोल्युशन काढून तो आम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करायचा प्रयत्न करू. या ठिकाणी माझी एवढीच विनंती आहे की दोघांनाही साहेबांनी त्यांचा आता आम्ही मेडिकल हे केलं, कराड साहेब स्वतः एक डॉक्टर असल्यामुळे त्यांना त्यातला ज्ञान आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही भले उपोषण सोडू नका पण पाणी घ्यावं अशी आमची आपल्याला विनंती आहे. आपण निर्णय घ्यावा. वाघमारे साहेब, आमची आपल्या दोघांनाही विनंती आहे, हाके साहेबांना, वाघमारे साहेबांना, कारण की आम्ही तुमचा प्रश्न शंभर टक्के सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सांगतो तो सोडवायचा प्रयत्न करू आणि अशी कुठलीही तुम्ही मनात शंका ठेवू नका की तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. शंभर टक्के तुमचं सगळ्या ज्या काही मागण्या आहेत त्या सरकारच्या दरबारी मांडून त्या सोडवण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू, एवढंच आपल्याला इकडे शब्द देतो.
ही माहिती देण्यासाठी राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे साहेब, केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार डॉक्टर कराड साहेब, दुसरे राज्याचे कॅबिनेट मंत्री भुमरे साहेब हे आपल्यासाठी आले. परंतु आमची यांना हीच विनंती आहे की जोपर्यंत राज्य सरकारकडून आणि राज्यपालाकडून आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही की ओबीसी ओबीसीच्या असणाऱ्या एकोणतीस टक्के आरक्षणाला कुठंही बाधा होणार नाही आणि धक्का लागणार नाही, असं आम्हाला लेखी आश्वासन मिळेल त्यावेळी आम्ही नक्कीच सावे साहेब असतील, भुमरे साहेब असतील, कराड साहेब असतील यांचा आदर ठेवून यांच्या हस्ते सुद्धा आम्ही उपोषण सोडू. आम्ही काही मुख्यमंत्री यावा असं इतका आग्रह करणारे असे हट्टी कार्यकर्ते नाही आहोत, परंतु आम्ही आमच्या समाजाच्या भावना, आमचा अत्यंत गरिबीत असणारा समाज, अठरा पगड जातीमध्ये विखुरलेला समाज, याच्यावर होऊ लागलेला अन्याय यासाठी आम्ही आज उपोषणाला बसत आहोत. जरांगे यांनी वारंवार सांगतात की आम्ही ओबीसीमध्ये ऐंशी टक्के भेटलं. यामध्ये आमच्या गरीब समाजामध्ये खूप मोठा संभ्रम आहे आणि येणाऱ्या काळात खरंच आमचं राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक सर्वच आरक्षण गेल्यात जाणार आहे, त्यासाठी आम्ही इथे बसलो आहे. आणि सर्वांना राज्य सरकार हे सर्व समाजाचं असतं, कुठल्याही एका समाजासाठी राज्य सरकार नसतं. त्यामुळं माझी राज्य सरकारला कळकळीची विनंती आहे माझ्या ओबीसी बांधवांच्या वतीनं की तुम्ही राज्य सरकारने सर्व समाजाचा विचार करून ओबीसीला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतून दिलेलं, संविधानातून दिलेलं जे आरक्षण आहे एकोणतीस टक्के, ते याला कुठलाही धक्का न लागता, आम्ही कुणालाही विरोध केला नाही, परंतु आमच्या आमची एकच मागणी आहे की आमच्या आरक्षणाला एकोणतीस टक्के आरक्षणाला अजिबात धक्का लागला नाही पाहिजे. आणि मंत्री महोदयांनी इथं आम्हाला विनंती केली की आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडं चर्चेसाठी गेलो पाहिजे, परंतु आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे चर्चेसाठी येणार नाही. वाटल्यास आमचं शिष्टमंडळ पाठवू. शिष्टमंडळाचं आम्ही शिष्टमंडळामधले नाव लवकरच आम्ही मंत्री महोदयाकडं, भुमरे साहेबांकडं, कराड साहेबांकडं, सावे साहेबांकडं देऊ. पाच माणसं आमचे जातील, त्यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाल्याच्या नंतर आम्हाला आणि त्यानंतर आम्ही उपोषण सोडायला तुमचं शिष्टमंडळ इथं आलं पाहिजे. तोपर्यंत आम्ही ते पत्र घेऊन तुम्ही आल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही. आम्ही सुद्धा हत्ती कार्यकर्ते आहोत, आम्ही सुद्धा रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत इथं उपोषण करणार आहोत.